ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे उगवण झालेल्या सोयाबीन पिकावर पानं खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतोय. या अळीमुळे उत्पादनात मोठी घट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी कशी काळजी घ्यावी जाणून घेऊयात.
राज्यात सोयाबीनची लागवड झालेल्या बहुतांश भागात सध्या हेच चित्र पाहायला मिळते. या अळीनं सोयाबीनचं उभं पीक कुरतडायला सुरुवात केली. पानांची अगदी जाळी झाली. ढगाळ वातावरणामुळे कुठं पानं खाणारी अळी तर कुठं उंट अळीने आपलं घर केलंय. प्रादुर्भाव इतका वाढलाय की उत्पादन घटण्याची भीती निर्माण झाली.
ही पाणी खाणारी अळीचा जो पतंग आहे तो नराशी मिलन झाल्यानंतर पानाच्या खालच्या बाजूला पुंचक्यामध्ये अंडी घालतो आणि हे पुंचके लांबून सर्वसाधारणपणे पिवळ्या रंगाचे दिसतात. एका पुंचक्यामध्ये साधारणतः अडीचशे पासून साडेचारशे पर्यंत अंडी असतात. ही अंडी दहा ते सर्वसाधारण आठ ते दहा दिवसामध्ये उबतात आणि त्यातनं अळ्या बाहेर येतात. आणि ह्या किडीचं वैशिष्ट्य असं आहे की पाच ते सहा दिवस या सगळ्या अळ्या त्याच झाडावरती पानातील हरितद्रव्य खातात आणि वरून जर बघितले तर आपल्याला पानं सगळी पांढरी पडलेली दिसतात, कारण हरितद्रव्य खाल्लेलं असतं.
स्पोडोप्टेरा नावाची ही अळी रात्रीच्या वेळी पानं खाते, तर दिवसा ही अळी पानांखाली किंवा जमिनीत जाऊन लपते. सोयाबीन फुटव्याच्या अवस्थेत असताना कामगंध सापळ्यांचा वापर करावा. कामगंध सापळ्यात पाच पेक्षा जास्त नर पतंग सापडल्यास पिकांवर त्वरित कीटकनाशकांच्या फवारण्या घ्याव्यात. फवारणी शक्यतो पावसानं उघडीप दिल्यानंतर संध्याकाळी आणि वारा नसताना करावी.
बरेचसेच कीटकनाशक आहेत. या कीटकनाशकाचे चाचणी प्रयोग कृषी महाविद्यालयाच्या कोल्हापूरच्या कीटकशास्त्र विभागामध्ये आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला असं दिसून आलेलं की क्लोरोपायरीफॉस सर्वसाधारणपणे तीस मिली, त्यानंतर लॅम्बडा सायलोथ्रिन हे वीस मिली किंवा इमॅमॅक्टिन बेन्झोइट सात ग्रॅम किंवा स्पिनोसॅड सात ग्रॅम यापैकी कोणतंही उपलब्ध असलेलं आपल्याला कीटकनाशक मिळालं तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये टाकून संध्याकाळी मारायचं.
अळीच्या जैविक नियंत्रणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी नोमोरिया रियाली ही बुरशी विकसित केली आहे. ही बुरशी हातपंपाच्या मदतीने संध्याकाळी पिकांवर फवारावी. बुरशी अळीच्या शरीरात घर करून तिचा नाश करते. यामुळे अळीचं जैविक नियंत्रण होतं.
तर या अळ्यांच्या नियंत्रणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये एक बुरशी तयार केलेली आहे, नोमोरिया रॅली असं त्याला असं म्हणतात. ही बुरशी साधारणपणे पंच्याहत्तर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपाला टाकायची, त्याच्यामध्ये अर्धा कप दूध टाकायचं आणि तिन्हीसांच्या वेळेला म्हणजे चार नंतर सो जर आपण मारलं तर आर्द्रता भरपूर असते, त्यामुळे या बुरशीचा या अळीच्या नियंत्रणावर चांगला परिणाम होतो. ही बुरशी शरीरामध्ये जाते, अळीला रोगग्रस्त करते आणि मारते. त्यामुळे कीटकनाशकाविना सुद्धा आपल्याला ह्या पद्धतीनं किडींचं नियंत्रण करता येतं.
सोयाबीनचं पीक सध्या फुटव्याच्या ते फुलोऱ्याच्या अवस्थेत आहे. या अवस्थेत पिकाची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. शेतकऱ्यांनी वेळीच किडीचं नियंत्रण केल्यास यंदा उत्पादनात होणारी घट टाळता येईल. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.